हॅलो, कोबी खाऊन कंटाळलात का? कोबी आवडतच नाही? चला तर मग आपण कोबीपासून एक नवीन पदार्थ बनवूया. कोबीचे थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे किसलेला कोबी, कोथिंबीर, गाजर, कांदा, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि मीठ घालून हे मिश मिक्स करून घेतले. आता आपण यामध्ये थोडे सुके मसाले घालू, जसं की हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे आणि थोडे तीळ. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. त्यासोबत दोन चमचे दही आणि एक चमचा तेल. हे सगळं मिश्रण आपण आता छान मिक्स करून घेऊया. हे धपाटे मी मिक्स पिठांपासून बनवत आहे, जसं इथं तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू आणि थोडंसं बेसन पीठ. आता आपण हे सगळं मिक्स करून पाण्याचा अंदाज घे घेत एक गोळा बनवूया. धपाट्याचा गोळा तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून धपाटे थापून घेऊ. हे पीठ मळल्यानंतर जास्त उशीर नका ठेवू, कारण कोबी आणि गाजरला जास्त पाणी सुटतं ना, तर त्यामुळे लगेचच हे करायला घ्यायचं. तवा तापलेला आहे. आता आपण त्यावर हे थालीपीठ घालूया. थालीपीठ घातल्यानंतर आपण बाजूने थोडंसं तेल सोडून त्यावर झाकण ठेवले, त्यामुळे ते छान भाजलं जाईल. आता एक दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ झाकण आणि आता पलटूया. इकडची सुद्धा बाजू आपण छान खरपूस भाजून घेऊया. तुम्ही हवं तर यामध्ये बटर, तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे यूज करू शकता. अशा प्रकारे हे आपलं पहिलं थालीपीठ बनवून झाले. राहिलेली थालीपीठसुद्धा आपण असेच बनवूया. हे थालीपीठ आपण दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकतो. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी हा एक छान पर्याय ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.